थालीपीठाचं पीठ बनवण्यासाठी
इथं मी हा अर्धा किलो हरभरे घेतलेत. सगळं दळण्यासाठी असं काही काही थोडं थोडं आणलं होतं ना, तेव्हा तेव्हा त्या त्या गोष्टी थोड्या थोड्या काढून ठेवल्या होत्या मी, त्यामुळं सगळ्याच वस्तू आहेत माझ्याकडे. नसेल तर थोड्या थोड्या आणल्या तरी विकत भेटतात, 250 ग्रॅम 125 ग्रॅम असं. तर हे 1 किलो गहू आहेत, स्वच्छ नीट करून घेतले. अर्धा किलो हरभरे घेतलेत. हरभरे जास्त घेतलेत कारण हरभऱ्याचं म्हणजे आपल्या बेसनच्या पिठामुळे टेस्ट छान येते. त्यानंतर ही मका आहे, तर साधारणतः काढून घेते, थोडी जास्त झाली ही. 250 ग्रॅम मका घेतली आहे. तर बघा, ही 250 ग्रॅम मका घेतली आहे, किंवा एक मोठी वाटी मापाची घेऊन सुद्धा घेऊ शकता. 1 किलो गव्हाला सगळं मोठी एक एक वाटी घेतलं तरी पण चालतंय. त्याच्यानंतर बाजरी, बाजरीचं प्रमाण थोडं कमी घालायचं, कारण बाजरीमुळं काय होतं, आपलं थालीपीठ जे आहे त्याला एकदम जास्त काळा रंग येतो, म्हणून बाजरी थोडी कमी वापरायची सगळ्या वस्तूंपेक्षा. त्याच्यानंतर ही ज्वारी, तर ज्वारीसुद्धा साधारणतः 250 ग्रॅम आहे. प्रमाण सगळ्याचं थोडंफार कमी जास्त झालं काही सुद्धा अडचण येत नाही. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट तो म्हणजे हा हुरडा. तर हा माझ्या आईने मला दिलता खूप दिवसापूर्वी. तर ज्यावेळेस ज्वारी काढणीला येते त्याच्या अगोदरच बघा असा हुरड्याला आलेलं कणीस असतं बघा आपलं संक्रांतीच्या टायमिंगला, तर त्याचा असा तिनं हुरडा बनवून ठेवते.
थालीपीठासाठी जेव्हा पण मी पीठ दळायला देत असते तेव्हा आवर्जून त्याच्यामध्ये ओंजळभर हुरडा टाकत असते.
आता हा हुरडा ह्याच्यामध्ये टाकून घेते, एक वाटी हुरडा टाकून घेतला. तर एवढं सगळं ह्याच्यात तुम्ही हिरवे मूग पण ॲड करू शकता, पण मी नाही टाकले आज हिरवे मूग. कधी कधी मी हिरवे मूग एक वाटी, परत सोयाबीन, अख्खं सोयाबीन असतं ते एक वाटी असं पण ॲड करते. त्याच्यामध्ये एक वाटी धने आणि 2 चमचे जिरे पण टाकून घेणार आहे. आता बघा अंदाजे छोटी अर्धी वाटी
हे धने टाकून घेतले. आता पोहे खानाचा 2 चमचे जिरे टाकायचं, म्हणजे आपल्याला ही भाजणी फक्त आणल्यानंतर मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, भरपूर सारे तीळ टाकून फक्त थालीपीठं करायची मस्त अशी ह्याची. ओवा राहिला होता सांगायचा आणि टाकला पण नाही आणखी ह्याच्यामध्ये. तर पोहे खाण्याचा एक अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा, म्हणजे पचायला एकदम हलकी आणि छान अशी होते आपली थालीपीठं.
चला म्हटलं आज संडे आहे तर थालीपीठाचा बेत करूयात. थालीपीठ, दही आणि ठेचा छान लागतो. तर अगोदरचं थोडं माझ्याकडं पीठ शिल्लक होतं ते ताटात चाळून घेतलं आणि हे जे कॅरीबॅगमध्ये तुम्ही समोर डब्यात पाहताय ते तुम्हाला अगोदर जे सगळं थालीपीठाचं साहित्य दळायला दिलेलं दाखवलं होतं ना, त्याचं हे दळून आणलं होतं. पीठ छानरित्या असं चाळून घेतलं, कारण आपण अख्खा हरभरा, मका, गहू घातले होते तर त्याचा बराचसा चाळ निघतो त्यामुळं. त्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये एक 10-12 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा ओवा टाकला, कारण ओवा आपण कमी टाकला होता, तुम्हाला पहिला टाकला होता दळून आणताना तेवढा बास असेल तर नाही टाकला तरी चालतोय, पण मी थोडासा घातला. आणि सगळं बारीक असं वाटून घेतल्यानंतर ते आपल्या पिठामध्ये थालीपीठाच्या टाकून घेतलं. त्यानंतर मिक्सरचं जे भांडं होतं ना त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घेतलं, जेणेकरून त्याच्यात आपली मिरची किंवा लसणाचा जो वास आहे, ओव्याचा वास आहे तो वेस्ट जाऊ नये म्हणून. आणि त्यानंतर बघा थोडंसं ह्या वाटणावरती पाणी ओतून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि मीठ टाकल्यानंतर हे सगळं जे थालीपीठाचं पीठ आहे ना ते मळून घेतलं. तर हे जे तुम्हाला मी सुरुवातीला सगळं साहित्य दाखवलं आहे ना, त्या साहित्यापासून तुम्ही अगदी तिखट पुऱ्या बनवू शकता किंवा कोणी डाएटवर असेल तर त्याची भाकरी पौष्टिक अशी छोटीशी करून खाऊ शकता, किंवा पराठे जरी तुम्हाला आवडत असतील, तुमच्या मुलांना आवडत असतील तर यापासून पराठे पण बनवू शकता.
थालीपीठासाठी किंवा धपाटे म्हणू शकता त्याच्यासाठी. तर आता तासभर ह्याला भिजू देणार आहे आणि
एक तास चांगलं भिजू दिलं.
चांगलं असं मऊसूद मळून घ्यायचं.
त्यानंतर त्या दोघी त्यांची संडेला पण ट्युशन असते, ट्युशनवरून आल्या. त्यानंतर जे पोळ्या लाटण्याचं पोळपट असतं ते घेतलं. त्याच्यावरती आपल्याला एक सुती कापड छान असं चौकोनी छोट्या आकारात करून घडी घालून घ्यायचे आणि जाडजूड अशी व्यवस्थित घडी घालायची. आणि त्याचे मी दोरेसुद्धा बघा आतल्या बाजूला केले, म्हणजे तव्याला चिटकत नाहीत. आणि काय करायचं, या सुती कपड्याच्या मधोमध थोडंसं पाणी टाकायचं आणि छोटासा गोळा घेऊन बोटाच्या मदतीनं थालीपीठं छान अशी थापून घ्यायचेत. बघा छान करपूस भाजून घ्यायची, म्हणजे एकदम चवीला लागतात. आणि एक जरी तुम्ही अशा पद्धतीचं सगळी धान्य वापरलेलं थालीपीठ किंवा पराठा खाल्ला ना तर तुम्हाला दिवसभर भूक लागत नाही, इतकी छान ही थालीपीठं होतात. त्यानंतर थालीपीठाला असे छान 5 होल पाडून घेतले, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्याच्यावरती मस्त असं थालीपीठ टाकून घेतलं. थालीपीठ टाकण्यासाठी आपल्याला ते कापडाची घडीच उचलावी लागते आणि आहे अशी तव्यावरती पालती घालावी लागते, म्हणजे आपलं थालीपीठ बरोबर तव्यावरती पडतं. आता कृष्णाला माहितीच नव्हतं की माझा इकडं व्हिडिओ चालू आहे आणि ती लगेच आई थांब मी भाजू लागते म्हणून आले. तिला असे चमचमीत चवीचे प्रकार खायला खूप आवडतात, थालीपीठ, पराठा किंवा असे टेस्टी आयटम तिला जास्त आवडतात खाण्यासाठी. आणि लगेच ती मदतीसाठी आली बघा.
मस्त असं थालीपीठ एकदम छान झालती. त्यानंतर पुढं जाऊन तुम्हाला ठेचासुद्धा दाखवते साध्या पद्धतीनं एकदम छान. कालचा संडेचा बेत झालता की थालीपीठ, दही आणि ठेचा मस्त लागत होते एकदम. आणि छान अशी लोखंडी तव्यात, लोखंडी नसेल तर तुम्ही साध्या तव्यात पण भाजू शकता, पण लोखंडी तवा असेल तर बरं पडतं. त्या लोखंडी तव्यातल्या भाज्या किंवा भाजलेल्या चपात्या ह्याची टेस्टच वेगळी असते. आणि बघा पहिलं थालीपीठ टाकलं की तिनं लगेच ताटात घेतलं दही थालीपीठ आणि तिला खायला घेऊन गेली. जर कधी मी दही ठेचा नाही केला ना तर त्या सॉसबरोबर सुद्धा थालीपीठं खातात. तरी पण बघा माझ्याकडून पीठ मळताना याच्यामध्ये तीळ टाकायचे राहून गेलते. काही जण बघा बारीक चिरलेला कांदासुद्धा थालीपीठात घालतात, पण सुरुवातीला म्हटलं कांदा नको घालायला. मागच्या वेळेस कांदा घालून केलती मी थालीपीठं, पण तीळ टाकायला हवे होते असं नंतर वाटायला लागलं. चला म्हटलं एक थालीपीठ जरा जवळूनच थापून दाखवावं. एका हातात मी मोबाईल पकडला होता आणि त्या दोघींचं तर चाललं होतं गरम गरम थालीपीठं खायची, त्यामुळे मदतीला दोघीही नव्हत्या आणि त्यांना आता अभ्यासही असतो खूप सारा. तर बघा असं मस्त असं पाणी टाकून घेतलं त्या सुती कापड्याच्या मध्यभागी आणि असं सुरुवातीला मध्यभागी आपलं थालीपीठ जास्त पातळ करायचं आणि कडेला नंतर पसरवत न्यायचं बोटाच्या मदतीनं. माझ्या घरामध्ये ना की असे पिझ्झा बाकीच्या ह्या गोष्टींपेक्षा ना असे पारंपरिक ज्या रेसिपी आहेत ना, थालीपीठ, तिखटपुऱ्या अशा गोष्टी खाण्यासाठी जास्त आवडतात आणि आवडीनं मुलंसुद्धा खातात. आणि हे तर थालीपीठ आहे ना इतकं पौष्टिक होतं खाण्यासाठी की तुम्ही नक्की करून बघा आणि नंतर सांगा. आणि थालीपीठाच्या भाजणीत टाकण्यासाठी तुमच्याकडे जर हुरडा नसेल तर यावर्षी नक्की ज्यावेळेस ज्वारीची कणसं काढायला येतात ना तर त्या पिरियडमध्ये तुम्ही नक्की कोवळी कणसं आणून त्याचा हुरडा करून ठेवा. हुरड्यानं इतकी भारी थालीपीठांना चव येते ना, बऱ्याच जणांना मिळत नसेल पण आठवणीत ठेवून तुम्ही तुमच्या आईकड कुठं कोणाच्या शेतात वगैरे असेल तर विकत कणसं आणा एक 8-10 आणि त्याचा हुरडा करून ठेवा, खूप छान होते थालीपीठं. मी तर इकडं थालीपीठं चांगली खमंग भाजत होते आणि तिकडं त्या दोघीत वडाचाळ लागली होती खाण्यासाठी. आणि बघा एकदम खमंग खरपूस अशी भाजून घेतली होती थालीपीठं. कशी झालेत एकदम सुपर मस्त अशी झालेत की नाही. धपाटी म्हणा किंवा थालीपीठं म्हणा, असं पीठ तुम्ही अगोदर करून ठेवलं ना तर महिन्यातून 2-3 वेळा तुम्हाला जेव्हा केव्हा इच्छा होईल ना धपाटी खाण्याची तेव्हा दही धपाटं, ठेचा धपाटं तुम्ही खाऊ शकता. आता इकडं दुसरं माझं तयार आहे, ते पण टाकून घेते आणि अशी छान सगळी धपाटी करून घेते. थालीपीठ बनवले म्हणलं की त्याच्याबरोबर ठेचा हा आलाच. तर आत्ता बनवते छान असा हिरव्या मिरचीचा ठेचा. त्याच्यासाठी 2 मूठ हिरव्या मिरच्या टाकलेत लोखंडी तव्यामध्ये थालीपीठ केल्यानंतर आणि 2 मूठ कच्चे शेंगदाणे टाकलेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकलेत आणि चवीपुरतं मीठ टाकले. आता छान अशा काय करणार आहे माहिती का,
मस्त असं भरपूर तेल टाकून ह्या मिरच्या आता वाफवून घेणार 1-2 मिनिटासाठी. आणि नंतर तुम्हाला हवं तर उकळीत ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवला तरी पण हा ठेचा चालतोय.